श्री कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या पवित्र संगमकाठी कुरुंदवाड हे एक प्राचीन दत्तस्थान आहे. श्री क्षेत्र नरसोबावाडीपासून 2 किलोमीटर अंतरावर काहीसं अपरिचित असलेले स्थान श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांचे विश्रांती स्थान म्हणून ओळखले जाते. गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक 18, ओवी क्रमांक 13 मध्ये या स्थानाचे वर्णन आढळते. येथे त्याचा उल्लेख कुरवपूर असा केला आहे. कुरुंदवाडचे दत्त मंदिर अनवडी नामक पंचगंगेच्या उपप्रवाहाकाठी वसलेले आहे. मंदिरात येथील माहिती देणारे फलक दिसून येतात. येथे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कुरणात सापडलेल्या पादुका आहेत. ज्या व्यक्तींना या पादुका सापडल्या त्यांना श्रीपादांचा दृष्टांत झाला की हे माझे विश्रांती स्थान आहे, येथे मंदिर बांधावे. मंदिरातील सभामंडप हा लाकडी आहे. मंदिराच्या मागील बाजूस एक औदुंबर वृक्ष असून जवळच एक अतिशय पुरातन असा अश्वत्थ वृक्षही आहे. या मंदिरात श्रीपाद श्रीवल्लभ वामकुक्षी घेतात. हे ठिकाण त्यांचे निद्रास्थान म्हणूनही ओळखले जाते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.